अक्कलकोटचे माजी आमदार व माजी मंत्री असलेले सिद्धाराम म्हेत्रे हे eknath shinde यांच्या शिवसेनेत एकतीस मे रोजी प्रवेश करणार आहेत. सिद्धाराम म्हेत्रे यांचे राजकीय विरोधक असलेले आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी यावर आपलं मत व्यक्त करत त्यांचं महायुतीत स्वागत असल्याचं सांगितलं.
मी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रेंचं महायुतीत स्वागत करेन. माननीय म्हेत्रे साहेब जे आता महायुतीत आले, शिवसेनेत आले, तर बघा कुठलाही हुशार धूर्त राजकारणी राजकीय अस्तित्व बघा, दोन निवडणुका लढवले ते माझ्या विरोधात, एकदा चाळीस हजारांनी पराभव पत्करले आणि एकदा पन्नास हजारांनी पराभव पत्करले. अक्कलकोट विधानसभेच्या इतिहासात एवढं मोठ्या मताने पराभव कधीच कोणाचा झाला नाही. म्हेत्रेंच्या एक लक्षात आलं की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय भवितव्य काय होऊ शकत नाही. काँग्रेस जनतेपासून खूप लांब गेले, परत कधीही सत्तेत येऊ शकत नाही. आणि शेवटी राजकीय माणसाचा स्वार्थ असतो की कुठंतरी अस्तित्व टिकायला पाहिजे आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ते शिवसेनेत गेले. आणि शिवसेनेची विचारधारा ही हिंदुत्ववादाची विचारधारा आहे आणि हिंदुत्ववादाची विचारधारा जर स्वीकारून आजपर्यंत जे लोक हिंदुत्वाला विरोध करायचे, हिंदुत्ववादाला विरोध करायचे, ते स्वीकारून शिवसेनेला गेले असतील तर महायुतीत मी निश्चित त्यांचं स्वागत करेन. मी ज्यावेळी आमदार झालो, जे जे अवैध धंदे यांचे होते ते सगळे बंद केले आणि आताही अवैध धंदे वाचवण्यासाठी जर त्या हेतूने हे जर महायुतीत येत असतील तर असे कुणीही महायुतीत येऊन जावं मी असा विचार नाही करणार. अक्कलकोटचे जे अवैध धंदे ह्यांचे बंद झाले होते हे सत्तेत आले काय नाही आले काय, धंद्यासाठी जर तडजोड करून येत असतील तर ते कदापि मान्य नाही होणार आणि ते चालूही केलं जाणार नाही. बाकी आमची विचारधाराशी जुळून घेतले, आमच्यासोबत आलं तर आम्ही स्वागत करू त्यांना. हे बघा, मी कधीच त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारणात विरोधक असतात, ते शत्रू नसतो आणि आता तर ते महायुतीत आले, त्यामुळे मी स्वागत करतो. आणि दोस्तीचा हात जर कोणी पुढं केलं तर मी दोस्ती सांभाळणारा माणूस आहे, त्यामुळं मला कोणाची अडचण नाही, कोणाची अलर्जीही नाही. जो माणूस माझ्या पक्षाच्या विचारधारेशी संलग्न असलेल्या पक्षाशी येतो, हिंदुत्वाचा राष्ट्रवादाचा पुरस्कार करून येत असतो, अशा व्यक्तीचं मी कायम स्वागत करेन, तो कोणी असेल तर.
तसंच पुढे बोलताना माझ्या विरोधात म्हेत्रेंनी दोन वेळा निवडणूक लढवली. एक वेळा चाळीस हजार तर दुसऱ्यांदा पन्नास हजार मतांनी ते पराभूत झाले. अक्कलकोट तालुक्याच्या इतिहासात एवढ्या मताधिकांनी कधीच कोणी पराभूत झाले नाही. म्हणून म्हेत्रे यांच्या लक्षात आलं आहे की काँग्रेसमध्ये राहून आपलं राजकीय अस्तित्व नाही आणि त्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याचं सांगितलं.
एक एक गुन्हा त्यांनी दाखवा की जे चुकीच्या पद्धतीनं भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात नोंदवला आहे, केलं आहे, हे स्वतःच म्हणून सांगतात खोटे गुन्हे दाखवले. एक गुन्हा कुठं तरी मला उदाहरणासकट सांगा. हा आता ठीक आहे, बाकी त्यांचे काय काय बंद पडले, कशामुळे बंद पडले तरी ते कारण असू शकतं, ते माहिती नाही मला. पण कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे, शेवटी आपल्याकडे प्रशासन आहे, आपल्या इथलं पोलीस हे राज्यातलं देशातलं चांगल्या पोलीस सिस्टमपैकी आपलं एक पोलीस सिस्टम आहे आणि त्याच्या पलीकडे न्यायव्यवस्था आहे. त्यामुळं स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी घेतलेला निर्णय हा कुठल्या तरी गोष्टीवर त्याचं पांघर घालून किंवा ते दोष दाखवून असं करू नये. त्यांना स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी काँग्रेसचं प्रतिमा आता देशात मलिन झाली नाही, काँग्रेसपर्यंत बाउन्स बॅक त्याचं होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतले. आता घेताना लोकांना काहीतरी सांगायला पाहिजे म्हणून सांगायला लागले.
म्हेत्रेंना वाटत असेल की मी त्यांच्या तालमीत तयार झालो आहे, असं काहीच नसल्याचं देखील आमदार कल्याणशेट्टींनी सांगितलं.
सिद्धाराम म्हेत्रेंच्या तालमीत मी तयार झालो कधी त्यांनी एकदा सांगावं मला, माझं मी असताना सांगायला पाहिजे. मी देवेंद्र फडणवीसांच्या तालमीत तयार झालो, मला मी माझ्या पक्षाच्या तालमीत तयार झालो, हे असल्या कोणाच्या तालमीत तयार झालेलो नाही. माझा नेता, माझं सर्वस्व, माझी पार्टी आणि माझा नेता, बाकी कोणी नाही.